Limelight hotel and resto bar, kudal मधील सर्वोत्तम रेस्टो आणि बार, एकदा अवश्य भेट द्या. सरकारी हॉस्पिटलसमोर, Kudal. WhatsApp number 9773232299. Family restaurant and bar, banquet hall, lodging, executive room, deluxe room, suite room, dormitory. आयात मूल्यात घट केल्यामुळे परदेशी काजू sindhudurg त येऊ लागलाय. त्यातच जिल्ह्यातल्या GI मानांकन असलेल्या अस्सल काजू बीला दर मिळेनासा झालाय. त्यामुळे इथला काजू बागायतदार मेटाकुटीला आलाय. काजू बीला योग्य दर मिळावा यासाठी जिल्ह्यातले काजू बागायतदार sindhudurg शेतकरी आणि फळबागायतदार संघाच्या माध्यमातून एकवटले आहेत. स्वामीनाथन आयोगाप्रमाणे आणि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आश्वासित केल्याप्रमाणे काजू बीला 200 रुपये हमीभाव मिळावा, आंब्याला कॅनिंगसाठी 100 रुपये दर मिळावा अशी मागणी sindhudurg शेतकरी आणि फळबागायतदार संघाचे विलास सावंत, विजय सावंत आणि विजय प्रभू यांनी केली आहे. जर हा हमीभाव नाही मिळाला तर येत्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत काजू बागायतदारांचा उमेदवार असेल. त्याचबरोबर मागणी मान्य झाली नाही तर रास्ता रोकोसारखं तीव्र आंदोलनाचा पर्याय देखील काजू बागायतदारांकडे आहे असा इशारा यावेळी देण्यात आला. यावेळी विलास सावंत, विजय सावंत, विजय प्रभू, नितीन माळवणकर, शिवराम आरोलकर, संजय देसाई, आदर्श मोरजकर, संतोष मुंज, प्रभाकर सरवटे, महादेव होडावडेकर, महेश पालव आदी काजू बागायतदार उपस्थित होते. पाहुयात काय म्हणणं आहे काजू बागायतदारांचं.
अध्यक्ष शेतकरी आणि फळबागायतदार संघ सावंतवाडी दोडामार्ग. आपल्या सर्वांना कल्पना असेल की गेला एक महिना आम्ही सर्व sindhudurg जिल्ह्यात शेतकऱ्यांसाठी काम करणाऱ्या ज्या संघटना आहेत त्याच्यामध्ये आमची शेतकरी फळबागायतदार संघटना सावंतवाडी दोडामार्गमध्ये आहे. त्याच्यामध्ये गोपुरी आश्रमची काजूसाठी काम करणारी संस्था आहे. काजू उत्पादक शेतकरी संघ तोही ह्या ठिकाणी काम करतो. कृषी पदवीधर संघ ह्या ठिकाणी काम करतो आणि त्यानंतर कोल्हापूरची एक श्रमिक कामगार शेतकरी संघटना, या सगळ्या 5-6 संघटना एकत्र येऊन आम्ही महिनाभर काम करतो आणि त्याचं फलित आम्हाला दिसायला लागलं की अनेक प्रकारची आंदोलनं, अनेक प्रकारची निवेदनं, मंत्र्यांना भेटणं, लोकप्रतिनिधींना भेटणं आणि आपला आवाज त्यांच्यापर्यंत पोहोचवणं ही सर्व कामं आजपर्यंत आम्ही केली. आणि एक लक्षात आलं की अनेक आम्ही जे फ्रंट आमचे आहेत ते सगळे एकत्र आणून आम्ही आज ह्या ठिकाणी sindhudurg शेतकरी व फळबागायतदार संघ हा आम्ही सगळ्या जिल्ह्याचा एक असा आम्ही या ठिकाणी संघ उभारलेला आहे. आणि आता ह्यापुढे होणाऱ्या जे आमची आंदोलनं असतील किंवा ज्या मागण्या असतील किंवा जी पुढची काही जी धोरणं असतील ती या आम्ही शेतकरी फळबागायतदार संघाच्या मार्फत आम्ही या ठिकाणी करणार आहोत. आपल्याला कल्पना आहे की आम्ही पेटून का उठलो, शेतकरी पेटून का उठलो. आपल्याला माहिती असेल की धरणं आंदोलनामध्ये प्रत्येक तहसीलदारसमोर जे आम्ही आंदोलन केलं त्या ठिकाणी 400-500 जे शेतकरी एकत्र आले आणि त्याच्यामध्ये युवा वर्ग बऱ्यापैकी आहे, 70-80% त्यातलं जे प्रमाण आहे ते युवकांचं आहे त्याच्यामध्ये. आणि GI मानांकन आपल्याला कल्पना असेल की 164 देश एकत्र आले आणि GI या अतिशय उत्कृष्ट प्रकारची काजूबी भारतात नव्हे, महाराष्ट्रात नव्हे, तर आपल्या sindhudurg जिल्ह्यामध्ये होते आणि त्या इतक्या चांगल्या काजूला या ठिकाणी दर मिळत नाही. आणि बाहेरून आलेला जो काजू आहे, म्हणजे टांझानियाचा असेल, घानाचा असेल, साऊथ आफ्रिकाचा असेल, बेनिनचा असेल, या सगळ्या प्रकारच्या देशातील काजू येतात, अतिशय निकृष्ट प्रकारच्या काजू, आणि त्या आमच्या या अतिशय चांगल्या प्रकारच्या काजूला या ठिकाणी फाईट देतात. हे अतिशय वाईट गोष्ट, कारण GI मानांकनच्या काजूला ज्या प्रकारे दर मिळाला पाहिजे तो दर मिळत नाही. त्याच्यामुळे आम्ही सगळे शेतकरी एकत्र आलो आणि म्हटलं आपण ह्या संदर्भात एक उठाव केला पाहिजे आणि बऱ्यापैकी उठाव वर्षभर करतोय, महिनाभर करतोय आणि त्याचं फळ म्हणजे आपल्याला कल्पना असेल की अर्थसंकल्पीय अधिवेशन असताना आमच्या सगळ्या ज्या मुवमेंट झाल्या आणि आज आश्चर्य वाटेल की सगळं श्रेय या शेतकरी संघटनांना द्यावं लागेल की कोकणातील सर्व आमदार, सर्व मंत्री काल एकत्र आले आणि तुम्हाला पणन मंत्री माननीय अब्दुल सत्तारजी यांना भेटले, अजितदादा पवार वित्तमंत्री त्यांना भेटले आणि अतिशय चांगल्या प्रकारची यांनी मागणी केली की sindhudurg जिल्ह्यातील आपल्या GI मानांकन काजूला अतिशय चांगल्या प्रकारचा हमीभाव मिळणं आवश्यक आहे. आपल्याला कल्पना आहे की हमीभाव देऊ शकत नाही, मग गोवा शासनाने ज्याप्रमाणे 150 रुपये हमीभाव त्या ठिकाणी दिला, त्याप्रमाणे आपल्याला बाजारपेठेचा दर आणि वरती 40-50 रुपये हा सपोर्ट प्राईस असं त्यांचं त्या ठिकाणी मागणी केली. आणि अवांतर म्हणजे भावांतर म्हणजे भावातील जे अंतर म्हणजे मार्केटमध्ये 120 दर असेल तर आम्हाला 160 दर पाहिजे, कारण गोव्यातील काजूपेक्षा आपला काजू आणखी सरस आहे, त्यांचा आकार मोठा आहे.
भावांतर
म्हणजे गोव्याचा काजू आहे तुम्हाला 180 ते 200पर्यंत 1 किलो होतो, आपला 150च्या आसपास 130 ते 150पर्यंत 1 किलो होतो आणि GI मानांकन. मग अशा प्रकारे हे जे आम्ही आंदोलन केलं आणि त्याला आता फळ येतं की आता पण मला फोन आला होता की आज 4 वाजता मिटिंग आहे, आज अजितदादांच्या ह्याच्यामध्ये दालनामध्ये आज 4 वाजता मिटिंग आहे. आमचा एक कार्यकर्ता इथे येणार होता, म्हणजे दोडामार्गमधील एक बागायतदार आहे चांगला आणि त्याची स्वतःची फॅक्टरी आहे, चंद्रशेखर देसाई म्हणून, ते येणार होते, परंतु ते त्या फ्लाईटने निघत आहेत. म्हणजे आज संध्याकाळी तिथे निर्णय होईल आणि उद्याचा अधिवेशनची सांगत आहे, त्या सांगतामध्ये जे आमच्या ज्या मागण्या आहेत सगळ्या शेतकऱ्यांना त्या उद्या पूर्ण होण्याची शक्यता आहे. आणि जर आम्ही एकत्र याच्यात आलो की अधिवेशनामध्ये आम्हाला शेतकऱ्यांना हवं ते नाही मिळालं तर आपण काय करायचं, मग ती दिशा ठरवण्यासाठी आम्ही हा जो फ्रंट केला आहे की sindhudurg शेतकरी फळ बागायतदार संघ हा त्याच्यासाठी आम्ही केला आणि त्याच्यातून आमची याच्या पुढच्या ज्या काय मागण्या आहेत की जी धोरणं आहेत ती आम्ही राबवणार आहोत आणि शेतकऱ्यांना न्याय देण्याचा आमचा प्रयत्न आहे. आपल्याला कल्पना असेल की अतिशय उत्कृष्ट काजू जी 2013मध्ये अमेरिकामध्ये 33,000पेक्षा जास्ती मेट्रिक टन काजू जायची 2013मध्ये, 2023मध्ये तो 3,300वर आला आहे, म्हणजे 90% आपली मार्केट गेलेलं आहे. अमेरिकेतील मार्केट गेलं आहे, नेदरलँडमधलं गेलं आहे, फ्रान्समधलं गेलं आहे, बेल्जियममधलं गेलं आहे, जपानमधलं पण गेलं आहे, सगळीकडे आपण 11-13% आलो.
जपानमधल्या.
100% ज्या ठिकाणी व्हायचं ते आता तुम्हाला मी आकडेवारी ते आम्ही आणलेली आहे, एक लेटेस्ट आकडेवारी आहे की आम्ही आता 11% 13%वर आलो आहे. फक्त 2 देश जे आपले एकदम मित्र आहे, जवळ हल्ली नवीन मित्र जोडलेले, तिथे एक साधारण आपलं 100% त्या ठिकाणी आपली काजूची निर्यात, म्हणजे ही काजू निर्यात कमी का झाली याचं एक महत्त्वाचं कारण की GI मानांकनसारखी आपली काजू त्या ठिकाणी जायची, त्याला अतिशय चांगल्या प्रकारची चव असायची, उत्कृष्ट लागायची, त्याच्यामुळे परदेशातील जे चोखंदळ जे ग्राहक होते ते पैसे देऊन बऱ्यापैकी काजूगर आपले गोळा करायचे. पण आता गंमत अशी झाली की आपल्या काजूमध्ये निकृष्ट प्रकारचा साऊथ आफ्रिकेचा माल, ब्राझीलमधला माल, टांझानियामधला माल येतो, आपल्या मिक्स होतो आणि तो काजूगर भारताचा आणि GI म्हणून बाहेर जातो आणि त्याच्यामुळे आपल्याला हे मार्केट कमी झालं आणि त्याच्यामुळे आपल्या काजू बीचा पण दर कमी झाला आणि सगळे जे शेतकरी आहेत ते हवालदिल झालेले आहे. आपल्या बेनिनच्या सरकारने जाहीर केलं की आमचा काजू बाहेर जाणार नाही, परंतु बेनिनचा काजू जाणार नाही आम्हाला जर हायसं वाटलं की बेनिनचा काजू या ठिकाणी बऱ्यापैकी आयात केला जात होता, अतिशय गोरापान काजूगर होता. परंतु काल बातमी आली की कंबोडियाचा 60 लाख मेट्रिक टन माल येतोय. म्हणजे एक बेनिन कमी झाला तर कंबोडियातून 7 लाख मेट्रिक टन माल येतोय, म्हणजे पुन्हा आमच्या डोक्यावर टांगती तलवार आहे. मग आमच्या अपेक्षा आहेत, सरकारकडे मागण्या आहेत की आम्हाला एक तुम्ही दर द्या, हा एक विषय आला. त्याहीपेक्षा हे ज्या बाहेरच्या काजू येतात त्या काजू तुम्ही या ठिकाणी आणायला देऊ नका आणि चुकून जर कुठच्या कारखानदाराने हे काजू बी जर इथे प्रोसेस केली तर ती आमच्या GI मानांकन ज्याला वेंगुर्ला 489 नंबर आहे त्याच्यामध्ये मिक्स करून वापरू नका. आणि जर तुम्ही तसे जर पॅकेट्स तयार केली तर त्याच्यावर तसा एक स्टॅम्प मारा की ही GI मानांकन sindhudurg आणि तुमची असेल त्याच्यावर इम्पोर्टेडचा स्टॅम्प मारा. कारण त्याच्यामुळे काय आपल्या मार्केटमध्ये आपला काजूगर, माझ्या वाशीमध्ये पण आमचे मित्र आहेत की सगळं मिक्सच जातो आहे, मार्केट कमी झाले. त्यामुळे आमच्या अपेक्षा आहेत की आमच्या ह्या ज्या रास्त मागण्या आहेत, ज्या आम्ही त्यांच्याकडे 3 मागण्या आहेत, धरणे मोर्चाला पण आमच्या 3 मागण्या आहेत. त्यात स्वामीनाथन आयोगाची एक मागणी आहे, त्याच्यामध्ये 200 रुपये हमीभाव मागणी आहे आणि 20% आयात शुल्क, या आमच्या मागण्या आहेत. ह्या आमच्या मागण्या आम्ही या ठिकाणी मागतो आणि आम्ही आता ह्या फ्रंटमध्ये आमची पुढची ध्येय धोरणं ठरतील एवढं सांगतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद.
मी विजय सावंत, sindhudurg जिल्ह्यातील एक फळबागायतदार आहे. आम्ही नर्सरीधारकसुद्धा आहोत आणि जिल्ह्यात जे काही कृषी पदवीधर आहेत त्याच्यामध्ये सुद्धा आम्ही काम करतो, कृषी पदवीधरांबरोबर सुद्धा. आज आपल्याकडे काजूचा दर कमी होण्यामध्ये मुख्यत्वे कारण आहे ते म्हणजे आयातीत काजू. आपल्याकडे परदेशातून जो आयात होतो काजू त्याच्यामुळेच आपल्याकडे दर कमी झालेला आहे. कारण 180 रुपये आपल्याकडे गेल्या 8-10 वर्षापूर्वी 180 रुपयापर्यंत गेलेला काजू परत 110 रुपयावर आला, कारण हे प्रचंड प्रमाणात होणारी आयात. आणि ह्याचं मुख्य कारण आहे ते म्हणजे आपल्या नेत्यांनी आयात शुल्क कमी केलं. 5% आयात शुल्क होतं ते 2.5%पेक्षाही कमी केलं. आणि आज या आयातीत काजूवरती कोणत्याही प्रकारचं शुल्क नसल्यामुळे तो 80 ते 90 रुपयाला किलो इथे येऊन पडतो. ॲक्च्युली त्याचं नाव आहे आपल्याकडे जर ते किंवा त्यांच्या व्यापाऱ्यांमध्ये त्यांचं नाव आहे खडू काजू, म्हणजे तो चॉक असतो ना आपला, तसा त्याची चव लागते खडूसारखी, त्याला काही चवच नसते, परंतु तो खडू काजू म्हणून त्यांचं तो खडू काजू असं त्यांचं एक टोपण नाव आहे त्याचं. आणि तो आपल्या ह्या आपल्या GI मानांकित काजूच्या ह्याच्यामध्ये मिक्स करून तो धंदा, त्याच्यामुळे आपल्याकडे 400-500 रुपये किलो ते बोर्ड रस्त्यावर दिसतात, ते सगळे 100% आयातीत काजूचे आहेत, आपल्याकडचा काजू नसतो. असं असूनसुद्धा आज भारतातल्या सर्वच शेतकऱ्यांची अडचणी आहे की आयात वरती शुल्क लावत नाहीत, म्हणजे निर्यात बंदी आहे बऱ्याच गोष्टींमध्ये आणि आयातीमुळे सगळं शेतकऱ्यांचं बजेट कोलमडलेलं आहे. आज पूर्णपणे शेती व्यवसाय सगळ्याच शेतकऱ्यांचा मोठ्या प्रमाणात अडचणीत आलेला आहे. तसंच कोकणातलं सुद्धा शेतकरी अडचणीत आलेला आहे, कारण उत्पादन खर्च प्रचंड वाढलेला आहे. 130 रुपये साधारणतः एका किलो मागे उत्पादन खर्च येतो. त्याच्या पुढे शेतकऱ्याने आपला प्रपंच चालवायचा आहे, आपलं बाग मेंटेन करायचे आहे, आपलं कुटुंब मेंटेन करायचं आहे, ते कसं करणार? जर त्याला जर 50% वरती जर मिळालं म्हणजे 150%, स्वामीनाथन आयोगाने म्हटलं की 150% शेतकऱ्याच्या उत्पादन खर्चाच्या 150 दीडपट भाव दिला पाहिजे. आणि आपल्या पंतप्रधानांनी सुद्धा त्यांच्या घोषणेमध्ये त्यांनी मान्य केलं होतं की आपण शेतकऱ्याला दुप्पट उत्पन्नाच्या दुप्पट खरेदी भावाच्या दुप्पट म्हणजे आपल्या उत्पादन खर्चाच्या दुप्पट आपण हे देऊ म्हणून, MSP देऊ म्हणून. परंतु आज आपल्याला काजूच्या याच्यामध्ये आम्ही शेतकरी सगळे अडचणीत आहोत, आंब्याच्या मध्ये शेतकरी अडचणीत आहेत. यंदा काजूचं उत्पादन आधीच मुळात 30% आहे, मुळात उत्पादन 30% आहे, त्याच्यामध्ये जर रेट एक इतकं कमी असल्यामुळे शेतकरी आज पूर्णपणे डबघाईला आलेला आहे. म्हणजे औषधांचे पैसे द्यायचे लोकांचे बाकी आहेत, कर्जाचे हप्ते भरू शकत नाही. काही शेतकऱ्यांची कॅश क्रेडिट आहेत म्हणजे किसान क्रेडिट कार्ड आहेत, तर ते 3-3 लाखाचे क्रेडिट कार्ड आज सगळे थकबाकी आहे सगळ्यांची आणि फार मोठ्या प्रमाणावर असंतोष शेतकऱ्यांमध्ये झालेला आहे. अगदी जो शेतकऱ्यांना पैसा मिळतो काजूचा, तुम्ही बघितलं, तुमच्यापैकी सगळ्यांना माहिती असेल की शेतकऱ्यांना जो पैसा मिळतो ह्या काजूचा, तो पैसा परत लगेच मार्केटमध्ये येतो, म्हणजे sindhudurg च्या इकॉनॉमीमध्येच येतो, परत सर्क्युलेट होतो. त्यामुळे सर्व प्रकारचे याच्यामध्ये एक हे द्वेष संचारतो आणि <clears throat> जर शेतकऱ्यांना फायदा झाला तर सगळ्या याच्यामध्ये सर्व घटकांना, समाज घटकांना फायदा होतो. आज कामगार आहेत, शेतीमध्ये फार मोठ्या प्रमाणावरती तरुण वर्ग आज उतरलेला आहे, नोकऱ्या सोडून या काजूच्या लागवडीमध्ये उतरलेला आहे. असं असताना सुद्धा त्याचा आज त्याचा खर्च भागत नाही आहे, म्हणजे कर्ज फेडू शकत नाही अशी परिस्थिती झाली आहे, कर्जबाजारी झालेला आहे, त्याचं उत्पन्न कुटुंब चालायचं सगळं बाकी मागे राहतं आणि हे 200 रुपये जर भाव नाही मिळाला तर शेतकऱ्याची फार मोठी प्रमाणात हे होणार आहे, नुकसान होणार आहे. त्यामुळे स्वामीनाथन आयोगाप्रमाणे आणि मोदी साहेबांच्या आश्वासनाप्रमाणे शेतकऱ्यांना 200 रुपये आमच्या काजूचा भाव मिळाला पाहिजे. आंब्यासाठी आपण 100 रुपये किलो मागे कॅनिंगचा भाव आणि बाकीच्या याला फळबागाय डझनामागे काहीतरी एक ठराविक रक्कम भाव बांधून मिळाला पाहिजे, तरच शेतकरी, आंब्याचा शेतकरी आणि काजूचा शेतकरी टिकेल. अन्यथा पुढच्या 2 वर्षामध्ये ही सगळी बागायती आणि शेती, कोकणाचं इकॉनॉमिक्स जवळजवळ 2000 कोटीचा काजू आपल्या 2 जिल्ह्यांमध्ये तयार होतो, 2000 कोटीचा काजू. एवढं कुठलंही दुसरं काही यंत्रणा नाही आहे आपल्याकडे, कोणत्याही प्रकारचं बाकी साधन नाही आहे, रोजगाराची निर्मिती होत नाही. तर या गोष्टीकडे लक्ष देऊन सरकारने याच्यासाठी ठोस पावलं उचलावीत, अन्यथा आम्हाला सर्व शेतकऱ्यांच्या संघटना आम्ही एकत्र आलो आहे. ह्या लोकसभा इलेक्शनमध्ये बहिष्कार घालण्यासारखं काही लोकांनी मागणी केली होती, परंतु आमचं म्हणणं आहे की आता बहिष्कार न घालता आपणच इलेक्शनमध्ये उतरायला पाहिजे. आमचे उमेदवारसुद्धा ठरवण्याचं आम्ही काम चालू केलेलं आहे, दोन विधानसभेला आणि लोकसभेला. नाहीतर मग जर आमच्या बाजूने जर निर्णय झाला नाही, सरकारने जर आम्हाला मदत केली नाही, तर आम्ही त्या बाबतीत त्या परिस्थितीमध्ये सुद्धा तिथपर्यंत सुद्धा लढायची आमची तयारी आहे आणि ते जाहीर करण्यासाठी दादा मी मुद्दाम आपल्याला आमंत्रित केलं होतं. धन्यवाद.
देश हा कृषीप्रधान देश म्हणून ओळखला जातो. आपली भारताची अर्थव्यवस्था ही कृषीवरती चालते. हे आपण गेल्या कोरोनाच्या काळामध्ये सुद्धा अनुभवलं की कृषी क्षेत्रामुळे आपला भारत देश या ठिकाणी तरला गेला. एवढं मोठं महामारीचं संकट आलं असताना सुद्धा शेतकऱ्यांनी आपल्या देशाला तारलं असताना सुद्धा आज हे जे आपलं सरकार आहे ते सरकार कष्टकऱ्यांचं, गोरगरीब शेतकऱ्यांचं सरकार म्हणून एका बाजूला शासनचे जे प्रतिनिधी, लोकप्रतिनिधी आहेत ते एका बाजूने सांगतायत, परंतु जर ते शेतकऱ्यांचं, गोरगरीब कष्टकऱ्यांचं जर सरकार असेल तर या सरकारने या आमच्या शेतकऱ्यावरती अन्याय करण्याचं काम सध्या केलेलं आहे. कारण 2014च्या जो त्यांचा अजेंडा होता सरकारचा की आम्ही शेतकऱ्यांना हमीभाव देऊ, शेतकऱ्यांना 1.5 गुणा आम्ही त्यांना वाढवून देऊ, खर्चाच्या दीडपट त्यांना आम्ही रक्कम देऊ, स्वामीनाथन आयोग लागू करू. पण असं असताना सुद्धा आजपर्यंत 9 वर्ष झाली, 10 वर्ष होत आली, तरीसुद्धा स्वामीनाथन आयोग हा दिल्ली दरबारी अडकून पडलेला आहे. अजूनपर्यंत स्वामीनाथन आयोगाची शिफारसीवरती कोणत्या प्रकारचा निर्णय घेतला जात नाही. त्याच्यामुळे आमच्या शेतकऱ्यांना खर्चाच्या दीडपट म्हणजे शासनाने एका बाजूला दापोली विद्यापीठ जे सांगतं की 129 रुपये आपल्या काजूच्या ह्याला खर्च येतो, असं असताना सुद्धा काजूला आम्हाला 193 ते 200 रुपये आज शासनाने दिला पाहिजे हमीभाव, तो सुद्धा अजून शासन द्यायला तयार नाही आहे. त्याच्यासाठी sindhudurg जिल्ह्यात वेगवेगळ्या फ्रंटवर काम करणारे जे आमचे शेतकरी आहेत, फळबागायतदार आहेत, त्या सर्वांनी असं धरलं एकत्रितरित्या आपण या ठिकाणी काम करून शासनाला योग्य जाब विचारण्यासाठी, शासनावरती दबाव टाकण्यासाठी हे आम्ही एकत्रित संघटना स्थापन केलेली आहे. आणि येणाऱ्या भविष्यकाळात आम्ही शासनाच्या वतीने शासनाच्या विरोधात लढण्यासाठी या संघटनेचा वापर करू. काही ठिकाणी आमच्या शेतकऱ्यांनी काजूचे विम्याचे पैसे भरले आहेत, परंतु sindhudurg जिल्ह्यामध्ये अजून सावंतवाडी तालुक्यामध्ये आणि kudal तालुक्यामध्ये अशी 2 मंडळ आहेत की ज्या ठिकाणी शेतकऱ्यांना काजूचा अजून एकही रुपया मिळाला नाही आहे. त्याला काही तांत्रिक अडचणी आहेत. कलेक्टरच्या कानावरती आम्ही ह्या गोष्टी घातल्यात. मागच्या 26 जानेवारीला आम्ही त्यांना उपोषणाची सुद्धा नोटीस दिली होती, परंतु कलेक्टर साहेबांनी आम्हाला असं आश्वासन दिलं की येत्या काळात आम्ही जुन्या तुमच्या मागण्या मान्य करून तुम्हाला जो काजूचा इन्शुरन्स अजून जो मिळाला नाही तो आम्ही लवकरात लवकर प्राप्त करून देऊ, असं वचन देऊन सुद्धा आजपर्यंत या मागणीकडे कोणत्याही आमच्या लोकप्रतिनिधींनी किंवा सरकारने लक्ष दिले नाही. येणाऱ्या काळात जर आमच्या शेतकऱ्यांना विम्याचे पैसे जर मिळाले नसतील तर आम्ही सर्व शेतकरी या संघटनेच्या माध्यमातून रस्त्यावर उतरून मोठं आंदोलन या ठिकाणी उभं करू आणि सरकारला जाब विचारल्याशिवाय आम्ही सरकारला सोडणार नाही, असं तुम्हाला मी या ठिकाणी सांगतो.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा.